sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
kavathemahankal शहरात नगराध्यक्ष आपल्या दारी उपक्रमाने समस्यांचे निराकरण. शहराच्या नगराध्यक्षा सौ shitalpatil यांच्या उपक्रमाचे कौतुक. kavathemahankal शहरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शहराच्या नव्या नगराध्यक्षा सौ shitalajaypatil यांनी नगराध्यक्ष आपल्या दारी उपक्रम राबविण्यास सुरुवात केलेली असून माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या आदेशानुसार आठवड्यातील 2 दिवस 2 प्रभागांमध्ये फिरून नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती नगराध्यक्षा सौ shitalajaypatil यांनी दिलेली आहे. kavathemahankal शहरामध्ये नगराध्यक्ष आपल्या दारी उपक्रम राबविण्यास सुरुवात केलेली असून नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी वेळ देऊन काम करणार आहे. आठवड्यातील 2 दिवस प्रत्येक प्रभागात प्रभागाच्या नगरसेवकांना घेऊन फिरणार आहे. त्यामुळे नागरिक त्यांच्या समस्या समोर सांगतील, त्या ठिकाणी अधिकारी असतील, अधिकाऱ्यांसमोरच नागरिकांच्या समस्यांचे निराकरण केले जाईल. नगराध्यक्ष आपल्या दारी या उपक्रमामुळे नागरिकांच्या समस्या सोडविण्यास मदत होणार आहे. नागरिकांच्या कामाला प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. शहरात पाणी, गटार, लाईट, रस्ते या मूलभूत गरजा जाणून घेऊन लवकरात लवकर सोडविण्याचा प्रयत्न करू. ज्या ठिकाणी कामे मंजूर आहेत ती लवकरात लवकर सुरू करू. ज्या ठिकाणी सुरू करायची आहेत त्या ठिकाणचे सर्वे करून निधी मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन नगराध्यक्षा सौ shitalajaypatil यांनी नागरिकांना दिलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.